Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण महत्त्वाचा निर्णय पाहणार आहोत. जसे की आतापर्यंत आपण पाहत आलेलो आहे समाजात की प्रत्येक पाल्याला वडिलांचीच जात लावण्यात येते, त्यांच्या TCवर वडिलांचीच जात असते. परंतु आता महत्त्वाचा निर्णय देण्यात आलेला आहे की जर सिंगल पॅरेंट असेल, आईनीच त्या पाल्याचं पूर्ण पालनपोषण केलेलं आहे, त्याला वाढवलेलं आहे आणि त्याची पूर्ण जबाबदारी आईवरच आहे, तर आईची जात लावण्याचा पाल्याला हक्क आहे. तर फ्रेंड्स, पाहूया हा निर्णय काय आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक comment शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला पाहूया काय निर्णय आहे. तर पाल्याचे पालनपोषण वडिलांशिवाय केवळ आईनेच केलेले असेल, म्हणजे आईच त्याची करता धरता असेल, तर वडिलांऐवजी आईचीच जात लावून जातीचा दाखला व जात वैधता प्रमाणपत्र मिळवण्याचा त्या पाल्याला हक्क आहे. अशा वेळी जात पडताळणी समितीने वडिलांच्याच कागदपत्रांचा आग्रह धरणे चुकीचे आहे, असा हा महत्त्वपूर्ण निर्वाळा मुंबई उच्च न्यायालयाने एका प्रकरणाच्या निमित्ताने नुकताच दिला आहे. तर काय प्रकरण आहे ते पाहूया आपण. सांगली जिल्हा जात पडताळणी समितीने जात वैधता प्रमाणपत्राचा अर्ज फेटाळल्याने ठाण्यातील विद्यार्थिनी, जिचे आपण नाव बदललेलं आहे, हिने ॲडव्होकेट यांच्यामार्फत उच्च न्यायालयात दाद मागितली होती. त्यात माननीय न्यायमूर्तींच्या खंडपीठाने कस्तुरीला दिलासा देताना हा महत्त्वपूर्ण निर्वाळा दिला. आता नाव बदललेलं या मुलीचं नाव आपण ठेवलेलं आहे अपर्णा. अपर्णाचा जात वैधता प्रमाणपत्राचा अर्ज कॉलेजने समितीकडे पाठवल्यानंतर समितीने सुनावणीसाठी बोलावून कागदपत्रे मागितली. आता अपर्णाने आपल्या अनुसूचित जातीचा दाखला सिद्ध करण्यासाठी आईशी संबंधित सर्व कागदपत्रे दिली, तेव्हा वडिलांशी संबंधित कागदपत्रे दिली नसल्याबद्दल समितीने तिला कारणे दाखवा पाठवून स्पष्टीकरण मागितले. त्यानंतर आईने त्याविषयी लेखी उत्तर देत स्पष्टीकरण दिले की मात्र समितीने पुन्हा नोटीस पाठवली आणि आईनेही पुन्हा स्पष्टीकरण दिले. अखेरीस समितीने 31 जुलै 2020 रोजी अपर्णाचा जात दाखल्याचा दावा फेटाळला, म्हणून तिने उच्च न्यायालयात धाव घेतली. आता याचिकादाराचे आईवडील लग्नानंतर काही कालावधीतच विभक्त झाले.
तर कालांतराने दोघांचा रीतसर घटस्फोटही झाला, डिवोर्स झाला. परंतु घटस्फोटापूर्वी व नंतरही आईनेच याचिकादार लहान असल्यापासून तिचे एकटीने पालनपोषण केले. वडिलांनी आपल्या दोन्ही मुलांकडे कधीही लक्ष दिले नाही आणि आपल्या गावच्या नातेवाईकांकडेही नेले नाही, असे समितीच्या दक्षता अधिकाऱ्यांच्या अहवालातही आले आहे. आता याचिकादाराला इयत्ता पहिलीत प्रवेश घेताना आईने तिची स्वतःची जात तिथे लिहिली आणि तीच जात आईच्या वडिलांचीही होती. आता याचिकादाराच्या आजोळच्या म्हणजेच आजोबांच्या जातीच्याच चालीरीती होत्या असे त्यात अहवालात नमूद आहे. म्हणजेच याचिकादार मुलीने लहानाची मोठी होताना त्याच चालीरीतीचा अवलंब केला, परिणामी त्याच जातीची असल्याचा आणि तसाच सामाजिक दर्जा असल्याचा दावा करण्याचा तिला हक्क आहे. तिने वडिलांच्या बाजूची कागदपत्रे दाखवून तिची जात सिद्ध करण्याच्या समितीने केलेला आग्रह कायदेशीरदृष्ट्या चुकीचा आहे. समितीने या संदर्भातील माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निवाड्यांचा विचार केला नाही, असे खंडपीठाने आपल्या निर्णयात स्पष्ट केले. आता समितीचा निर्णय रद्दबातल ठरवतानाच याचिकादाराने 4 एप्रिल रोजी पुन्हा समितीसमोर जावे आणि समितीने 3 महिन्यांच्या आत कायद्यांप्रमाणे योग्य निर्णय द्यावा असा आदेशही खंडपीठाने दिला. तर फ्रेंड्स, हा होता महत्त्वपूर्ण निर्णय. जसे की सिंगल पॅरेंट असेल तर आईची जात पाल्याला लावण्यात यावी, हा महत्त्वपूर्ण निर्णय आहे. Friends, thank you.